नमस्कार मंडळी, तर बघा कसलं ऊन पडले आणि असल्या उन्हात मी आता काय काम करते तुम्हाला दाखवते. यार असल्या उन्हात मला आता एक काम करायचं, तर मी हे काम सावलीलाच बसून करणार आहे, पण आपल्यात <laughs> हे केलं आहे मटण करायचं आपल्यात मस्त असं. त्यात ते मटण म्हणजे आपल्यात गावरान पद्धत, गावरानमधून म्हणजे आता तसल्या नसतात का, काय म्हणतात त्या कोंबड्यांना, काय कडकनाथचा कोंबडा, कडकनाथच्या कोंबड्याचं आज मटण बनवले आहे आमच्यात. आज खूप दिवसांनी ते कडकनाथचा कोंबडा कापला ना दाजींनी, मग म्हणले की आज त्याचं मटण बनवायचं. <laughs> त्याची तयारी चालली माझी. तर का ह्याच्यात आहे हे मटण, आपले काळं मटण असतं बरं का ह्या कोंबड्याचं. दोन तीन वर्षाचा कोंबडा आहे बरं का, माझ्या लग्नाच्या आधीचा कोंबडा आहे हा. गरम होते आता मी हे मटण धुवून घेते. मला बेफाम गरम होते, असलं गरम होणं म्हणजे खूपच साहजिक नाही. मला तर वाटते संध्याकाळी पाऊस येतोय का काय काय माहिती. हे धुवून घेते, डब्यात ठेवलं होतं ॲक्च्युली. दे सगळं तुम्हाला. आता हे मटण आहे ना ॲक्च्युली कसं असतं माहिती आहे का, आता काय ॲक्च्युली सांगायला गेलं तर ते कोंबडाच होता मेन म्हणजे काळा, आणि ना काळ्या कोंबड्याचं मटण म्हणजे असलं असतं. हे पूर्ण पीस काळे. आणि ह्याच्या ह्याच्या कोंबड्या बी होत्या आहेत आमच्यात. आता एवढा एकच कोंबडा होता ठेवला होता, तर ते कापला बी, ते बी कापला. तर ते दोन तीन वर्षाचा कोंबडा होऊन गेला, त्यामुळं त्याला एवढं त्याचं आता एवढं मांद सोडले. आता आपल्या कुकरमध्ये त्याला शिजत घालायचं आहे. आता हा घालायचं आहे आपला गोठ्यात करायचं आहे, उन्हात कुठं करावं म्हणून म्हटलं इथं गोठ्यात आपलं लोकेशन केले छानपैकी. वाट आवडलं का तुम्हाला आपला छोटासा भाग, ही किचन, छोटासा किचन म्हणजेच एका बाजूला सगळं सामान, एका बाजूला चूल. आवडलं तर नक्की सांगा बरं का. चला आता मी ह्याला धुवून घेते बरं का. चला आता आपली चूल पेटली आणि आपलं मटणही धुवून झालं. आणि आता इकडे कांदा आणला आहे कापून. आता आधी हळदी मिठाचं शिजाय घालणार आहे आपण, आणि नंतर ना मग ह्याचं घालणार आहे, मग तिखट बनवणार. इकडं मीठ घेतलं, इकडे कांदा घेतला आणि ही हळदीची मस्त अशी एक पुडी घेऊन आली. तर हळद होती घरात, पण ॲक्च्युली हळद आमची पांढरीच आहे, ते सगळं पांढरंच उठते कालवण, म्हणून ही सुहाना अंबारी हळद पावडर खुशबूदार व रंगतदार अशी पावडर घेऊन आली. तर आता ह्याच्यापासून आपण मस्तपैकी मटण बनवूया. चला आपली सुरुवात करूया. तर टाकलं आपलं तेल. आता कुकर गरम झाला का बघूया, तेलात टाकून पण नाही झालेला कुकर गरम. तर आता हे तळस्तवर थांबावं, गरम होस्तवर थांबावं लागेल, कारण खालून आहे ना जाड हे केले, माती लावली आहे, मग कुकर काय लवकर गरम नसतो होत, जरा वेळच लागेल गरम व्हायला. हे पहा आपलं तयार करायची झाली बाबा का.
हळद, मीठ आणि कांदा टाकून परतून घेतला. तर कसं आहे दाखवलं असतं ते पण ते पण तुम्हाला, पण माझा हा एक हात नाही दोन्ही हात गुतल्यानंतर मोबाईल कुठल्या हाताने जरा असंच प्रश्न पडतो. आमच्याकडे मी असं पहिल्यांदा शिजाई घालते, आमची मम्मी पण असंच घालते. मम्मीची टेस्ट एकदम भारी येते बरं का. हे कुकरमध्ये शिजणार बराच वेळ लागणार शिजायला ह्याला. आता ह्याला पाणी सुटायला लागले, दाखवते. हा एवढं पाणी सुटायला लागले. आता शिजत घालते मी आता. चला मंडळी, तर आपले मटण <laughs> शिजले म्हणायचं, आनंदाने सांगू शकते बरं का मी. ॲक्च्युली काय झाले माहिती आहे का, मा कोंबड्याला जास्त मांदे जास्त होते, त्यामुळे लई तेल वरती आणले. ते म्हणतात लई तेल टाकलं काय पूजा ताई, तर थोडं टाकलं होतं परत टाकलं काय आम्हाला दाखवलं त्यामुळं. तर हो का, आता मी ह्या रश्श्यात काहीच टाकत नाही बरं का. म्हणजे काय काय लोक काय करतात ह्या रश्श्यात खोबरं कोथिंबीर टाकतात, पण मी टाकतच नाही. कारण का तर ना हे टाकलं ना माझ्याकडून इतकं घट्ट मटण होतं, काय सांगायलाच नको, मरणाचं बेसनासारखंच घट्ट होतं, म्हणून मी टाकतच नाही. तर हे ग आळणी पाणी आहे ते आपल्या ओसबाळासाठी काढून ठेवायचे. तर म्हटलं ओसबाळाला आवडतं आपलं, म्हणून काढून ठेवा म्हटलं. आणि दुसरी गोष्ट आता तुम्हाला दाखवते पुढची गोष्ट, मी ह्याच्यासाठी वाटण काय काढले. तर इकडे पहा माझा घरगुती मसाला, तीन प्रकार चार प्रकारचे मसाले येतात हे बरं का. माझा घरगुती मसाला आहे तो एक चमचा, कांदा लसूण मसाला आहे तो एक चमचा, आणि गोडा मसाला आहे तो एक चमचा, मटण मसाला आहे तो एक चमचा, आणि इकडं चिकन मसाला. आता हे कोंबड्याचं मटण आहे म्हणून चिकन मसाला. आणि हे आपलं वाटण, ह्या वाटणात खोबरं, आलं, लसूण, आणखीन तीळ, खसखस, आणखीन कांदा, बाजरी आणि डाळ, सगळं एसूर म्हणायचं, सगळं एकत्र मिक्स वाटले मी आता ह्या बारीने. त्यामुळं आता आपली मटण रेसिपी तुम्हाला दाखवते. मस्त गावरान कोंबड्याचं मटण आहे, गावरान <laughs> गावरान काय म्हणतात, गावरान कोंबडं. पुढचं गाणं काय म्हणणं माहिती, गावरान कोंबडं लय काय म्हणतात नाही सांगता येत आपल्याला. चला जाऊ द्या, मी तुम्हाला पुढचं दाखवते. तर बघा मंडळी, आमच्या गिरमगावाला इतका पा पाऊस यायचा आहे का काय काय माहिती. बघा असलं वारं सुटलंय, आमचे नारळाचे झाडं तर ना चांगली डान्सच करते तो इंग्लिश जातीचा. काय करावं काय समजतच नाही काय काय दिवशी. अगं कसलं आबाळ आले. अजून मला घास कापायचा आहे. आपली चूल पेटली, ढणा ढणा ढणा, आणि आपला कुकर ठेवला पटा पटा पटा. आता ह्याला करूया काम.
चला नेक्स्ट अजून दाखवते तुम्हाला खूप. तर मला मंडळी आता सांगायचं गेलं तर कसं सांगायचं, तर ॲक्च्युली आपली मटन रेसिपी आवडली तर नक्की सांगा बरं का कमेंटद्वारे की कशी वाटली. आणि आपलं गाणं अर्धवट राहिले, गावरान कोंबडं पुढचं नाही मला येत, माझ्या ध्यानात राहिलं नाही आणि मला ध्यानात बी नाही माझ्या. तर तुम्ही सांगा मला कमेंटद्वारे की गावरान कोंबडं पुढचं गाणं काय आहे. तर हे बघा आपल्या मटन रेसिपीचं सामान सगळं तयार केलं आहे. आता मी असंच करते बरं का, कुणी कसं करतं कुणी कसं मला नसेल. आमची मम्मी ना सुरं नाही वाटत, कांदा नाही वाटत, काय नाही वाटत. आमची मम्मी पीठ मीठ टाकते की झाले तयार. तिचं मटणच लय चवदार लागतं, पण काय माहिती कसं काय. आमच्या मम्मीचं एक लय टेस्ट, इतकं टेस्टी मटण लागतो ना, कुणी खायला जावं ते न वाजल्याशिवाय राहत नाही. आता आमच्या मम्मीच्या घरी पण आहे, मग गेल्यावरती मी तुम्हाला दाखवेन मम्मीची रेसिपी बरं का. एकदम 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 भारी मटण रेसिपी. जाणार आहे मी, मग गेले ना मम्मीला आवर्जून मटण बनवायला म्हणते आणि मग मटण बनवल्याच्या नंतर तुम्हाला माझ्या मम्मीची मटणाची रेसिपी दाखवते बरं का. एकदम टेस्टी मटण करते. आता मम्मीसारखं नाही बनवते कारण मम्मीच्या हातची टेस्ट मला काय नाही येत. आमच्या सासूबाईंनी शिकवले मला. लग्नाच्या आधी मी काय मटण कधी बनवलेलं नाही आणि इथं आल्यापासूनच मी बनवायला लागली खरं तर. आणि इथं आल्यापासूनच मी खायला शिकली, आधी बी नव्हती खात, बऱ्याच दिवस नव्हती खात. आता चला आपले नेक्स्ट चालू करते. तेल टाकलं, तेल गरम होते तोपर्यंत वाटण टाकूया. पण मी खाली मोबाईल ठेवते आणि मग वाटण टाकते, नाही तर मोबाईल बी पडायचं आणि वाटण बी पडायचं कुठं ना. तर चला आता इसको ढवळणे का ढवळणे का मतलब परतणे का परतणे का. तर हे वाटण तेल निघत तर परतून घ्यायचं बरं का. आणि मी तेल कमी टाकले कारण ह्या कोंबड्याला मांदा जास्त आहे आणि तेल टाकलं ना लय भ भ जास्त तरी येते. मी ह्याच्यात तेलाचे पदार्थ दोन तीन टाकले, खसखस जास्त टाकली, खोबरं खोबरं बी जास्त टाकली, त्यामुळे मी तेल कमीच टाकले. तर ही मी मसाले आधी टाकते, पण आणि मसाले का आधी टाक नंतर टाकले तर तर हे होतं मसाले ना करपतात, मग ते काय व्यवस्थित नाही लागत. म्हणून आधी हा मसाला घेतला वा परतून, आता ती मसाले टाकायचे परत असतं. तर मसाले टाकलेत मी त्याच्यात, पण आता तुम्हाला दाखवते. हे मटणाचं जे पाणी आहे वाटणात जितकं जास्त प्रमाणात आपण टाकू शकतो ना, म्हणजे आता ह्याच्यातलं थोडं टाकू शकतो ना तेवढं आपण टाकून बघायचं बरं का. कारण ना ह्याच्यात जर वाटण परतून घेतलं ना काही तरी येते चांगली आणि वाटण पण परतलं जातं, कारण ह्यात तेल पण असतं आणि चव पण असते. त्यामुळे हे वाटण लई मस्त लागतं म्हणतात. आपण तर कधी खाल्लं नाही, मीच तीन वर्षात ना आता खाय तीन चार वर्षातनं खायला सुरुवात केली आता.
आणि करपत पण नाही. आता मग मी जास्त तेल टाकणार होते, पण जास्त तेल टाकलं असतं मग तरी जास्त आली असती. आणि तरी आलेली नाही परवडायची, कारण आपली माणसं खायच्या तर <laughs> वराटते म्हणतील हे होईल. त्यामुळं कसं वाटलं आपलं मस्त मटणाचं वाटण? असंच वाटण वाटत जा, असंच करत जा, खूप छान होतं बरं का. हे पहा आपल्या वाटणाला मस्त अशी तेल सुटलंय. आता आपल्या वाटणाला शिजत शिजत आले म्हणायचं. आपण तेल सुटेस तर परतलं ना, कुठं गेलं ग तेल? आता आलतं. काय करू, तेल बी दिसा नाही येत. हो का, कडेने तेल सुटायला लागले छान मस्त. तेल सुटलं की झालं, आपलं मस्त मटणाचं वाटण तयार झालं. आपला मसाला बी ह्याचा तयार झाला. आता तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मी तेवढे सगळे मसाले टाकले बरं का. तर चला आता पुढचं दाखवते. तर हा मंडळी आपलं मटण तयार झालं. आता काय झालं, मी कुकर खाली घेऊन हे गेलं होतं बरं का, हे मिक्स केलं होतं, कारण मला ॲक्च्युली जपानाकडे एकटीला हात लावावा लागेल त्याला, म्हणलं कुकर खाली घेऊन हे करावं. तर कसं वाटलं मला नक्की सांगा. हे आपलं मस्त असं गावरान कोंबड्याचं मटण. आता हा कसला होता म्हणजे त्याला कोंबड्याचं नावच आहे ना मला, ते कडकनाथचा कोंबडा, ते कडकनाथचा कोंबडा होता, त्यामुळं हे असं बनवलं. त्याचं काळं मटण पडतं ना, परत ते कोंबड्याचं असो नाही तर कोंबडीचं असो, तर ते असं बनतं. तर कसं वाटलं नक्की सांगा. आपल्या वेळच्या व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा. आणि गावरान कोंबड्याचा बेत आवडला तर नक्की सांगा आणि कमेंटद्वारे सांगा कसं वाटलं आपलं मटण. Bye bye, see you. तर हे पहा आपल्याकडचं वातावरण असं स्पेशली असं वातावरण झालं. आता बाय बाय सी you म्हणल्याच्यानंतर पण म्हटलं आता एखादं वातावरण दाखवावं. आणि स्पेशली आमच्या मोगऱ्याला पण खूप छान फुलं आले बरं का. सकाळी उठल्या उठल्याच पहिल्यांदा मोगऱ्याकडे आली. आणि हे पहा एक दोन तीन चार पाच सहा सात. काय होते माहिती आहे का, दिवसभर कडक ऊन पडते आणि ते मूळ फुलं कोमेजून जातात आणि त्याला लगेच पिवळा रंग पडत चढतोय. आणि तो किती त्याला कळायला लागलं तर बरंच कळायला लागलं. तर हे आमचं सगळं बगीचा कसा वाटला तो सांगा. आणि आमच्या बगीच्यामधल्या ॲक्च्युली ह्याला काय म्हणतात, ॲक्च्युलीच म्हणते पेरूला, आमच्या पेरू लागलेत. मी सकाळी बघितलं, माझ्या एवढ्या जवळ असून पण मला पेरू दिसले नाहीत. पण हे बघा कसे वाटले आमचे पेरू. एकच पेरू दिसला, पण परत म्हणलं बघा पुढं बघू, पुढं वाकून बघते ते चार पाच पाच सहा पेरू लागलेत. म्हणलं भारी काम आहे आपल्या घरात, घरचं तसं माझ्या ध्यानात नाही राहत. पण बघा जाऊ द्या, मग मीच समजून घ्या मी किती कामात बिझी आहे. <laughs> तर चला आपला व्हिडिओ आवडला तर नक्की like share comment and follow. Bye bye. आणि आपलं वातावरण कसं वाटलं ते पण नक्कीच सांगा.